आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. विषय: सत्य. सोनेरी मजकूर. योहान. मग सत्य काय आहे हे तुम्हाला समजेल, आणि सत्य तुम्हाला मोकळे करील. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. परमेश्वराची शिकवण अतिशय योग्य आहे, ती देवाच्या लोकांना शक्ती देते. परमेश्वराच्या करारावर विश्वास ठेवणे शक्य आहे, त्यामुळे मूर्ख लोकांना शहाणे बनण्यास मदत होते. परमेश्वराचे नियम योग्य आहेत, ते लोकांना सुखी करतात. परमेश्वराच्या आज्ञा चांगल्या आहेत, त्या लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतात. परमेश्वराची भीती शुद्ध आहे, ती अखंड सहन करावी लागेल. परमेश्वराचे निर्णय चांगले आणि योग्य आहेत, ते संपूर्णतः बरोबर आहेत. परमेश्वराची शिकवण अतिशय शुद्ध अशा सोन्यापेक्षाही किंमती आहे, ती मधाच्या पोळ्यातून मिळणाऱ्या शुद्ध मधापेक्षाही गोड आहे. परमेश्वराच्या शिकवणीने त्याच्या सेवकाला इशारा दिला. चांगल्या गोष्टींचे पालन केल्यामुळे चांगले फळ मिळते. सर्व देशांनो, परमेश्वराची स्तुती करा. सर्व लोकांनो, परमेश्वराची स्तुती करा. देव आपल्यावर खूप प्रेम करतो आणि देव आपल्याशी सदैव खरा वागतो. परमेश्वराचा जयजयकार करा. धडा उपदेश. बायबलपासून. नीतिसूत्रे. मुला, माझी शिकवण विसरू नकोस. मी तुला ज्या गोष्टी करायला सांगतो त्या लक्षात ठेव. मी तुला ज्या गोष्टी करायला सांगतो त्या तुला अधिक दीर्घ आणि अधिक सुखी आयुष्य देतील. प्रेम करणे कधी सोडू नकोस. नेहमी इमानदार आणि प्रामाणिक राहा. या गोष्टी तुझाच एक घटक बनव. त्यांना तुझ्या मानेभोवती बांध. त्या गोष्टी तुझ्या हृदयावर कोर. म्हणजे तू शहाणा होशील व देवाला व लोकांना तुझ्याबद्दल आनंद वाटेल.
परमेश्वरावर संपूर्ण विश्वास ठेव. तुझ्या स्वतःच्या ज्ञानावर अवलंबून राहू नकोस. मुला, तुझे ज्ञान आणि समज ही नेहमी सांभाळून ठेव. या गोष्टी सोडू नकोस. ज्ञान आणि समज तुला जीवन देतील आणि ते अधिक सुंदर करतील. नंतर तू सुरक्षिततेचे जीवन जगशील आणि कधीही पडणार नाहीस. राजे अहाब एलियाला भेटायला गेला. अहाबने एलियाला पाहिले तेव्हा अहाब त्याला म्हणाला, इस्राएलला त्रस्त करून सोडणारा तूच का तो? एलिया यावर म्हणाला, माझ्यामुळे इस्राएलवर संकट आलेले नाही. ते तुम्ही आणि तुमचे वडील यांच्यामुळे उद्भवलेले आहे. परमेश्वराच्या आज्ञा पाळायचे सोडून तुम्ही इतर अमंगळ दैवतांच्या नादी लागलात तेव्हा हा त्रास सुरू झाला. आता कर्मेल पर्वतावर समस्त इस्राएलींना जमायला सांग. बालच्या साडेचारशे संदेष्ट्यांनाही तेथे घेऊन ये. तसेच अशेरा देवीच्या चारशे संदेष्ट्यांनाही. इजबेल राणीचा त्या संदेष्ट्यांना पाठिंबा आहे. तेव्हा सर्व इस्राएलींना आणि संदेष्ट्यांना अहाबने कर्मेल पर्वतावर बोलावून घेतले. एलिया तेथे सर्वांसमोर आला आणि म्हणाला, कोणाच्या मागे जायचे हे तुम्ही केव्हा ठरवणार? जर परमेश्वरच खरा देव असेल तर तुम्ही त्याला अनुसरायला हवे. पण बाल खरा देव असेल तर त्याला तुम्ही अनुसरा. मी लोक यावर काहीच बोलले नाहीत. तेव्हा एलिया म्हणाला, परमेश्वराचा संदेष्टा असा इथे मी अगदी एकटाच आहे. दुसरा कोणीही नाही. पण बालचे चारशे पन्नास संदेष्टे आहेत. तेव्हा दोन गोऱ्हे आणा. बालच्या संदेष्ट्यांनी त्यातला एक घ्यावा. त्याला मारून त्याचे तुकडे तुकडे करावे. मग ते मांस लाकडे रचून त्यावर ठेवावे. विस्तव मात्र पेटवू नका. दुसऱ्या गोऱ्ह्याचे मी तसेच करीन. मीही विस्तव पेटवणार नाही. तुम्ही बालचे संदेष्टे मिळून तुमच्या देवाची प्रार्थना करा. मी परमेश्वराची प्रार्थना करीन. ज्याच्या प्रार्थनेने विस्तव पेटेल तोच खरा देव. ही कल्पना सर्व लोकांना पटली. मग एलिया बालच्या संदेष्ट्यांना म्हणाला, तुम्ही बरेचजण आहात तेव्हा तुम्हीच आधी सुरुवात करा. एक गोऱ्हा निवडा आणि आपल्या देवाची नावे घ्यायला लागा. फक्त विस्तव लावू नका. तेव्हा त्या संदेष्ट्यांनी एक गोऱ्हा घेतला आणि ते तयारीला लागले. दुपारपर्यंत त्यांनी बालची प्रार्थना केली. बाल आमच्या हाकेला ओत दे अशी त्यांनी विनवणी केली. पण कसलाही आवाज आला नाही किंवा उत्तर दिले नाही.
आपण रचलेल्या वेदीभोवती ते संदेष्टे नाचले तरी अग्नी काही प्रज्वलित झाला नाही. दुपार उलटली पण लाकडे पेटली नाहीत. संध्याकाळच्या यज्ञाची वेळ होत आली तोपर्यंत ते अंगात आल्यासारखे वागत राहिले. पण काहीही घडले नाही, बालकडून प्रतिसाद मिळाला नाही. कुठलाही आवाज आला नाही. कारण ऐकणारेच कोणी नव्हते. मग एलीया सर्व लोकांना उद्देशून म्हणाला, आता सगळे माझ्याजवळ या. तेव्हा सगळे त्याच्याभोवती जमले. परमेश्वराच्या वेदीची मोडतोड झालेली होती. तेव्हा एलीयाने आधी ते सर्व नीट केले. एलीयाने मग वेदीवर लाकडे रचली. गोऱ्हा कापला. त्याचे तुकडे लाकडावर ठेवले. मग तो म्हणाला, चार घागरी भरून पाणी घ्या आणि ते मांसाच्या तुकड्यावर आणि खालच्या लाकडांवर ओता. ते झाल्यावर दुसऱ्यांदा आणि मग तिसऱ्यांदा त्याने तसेच करायला सांगितले. वेदीवरून वाहात जाऊन ते पाणी खालच्या चरात साठले. दुपारच्या यज्ञाची वेळ झाली. तेव्हा संदेष्टा एलीया वेदीपाशी गेला आणि त्याने प्रार्थना केली, परमेश्वरा, अब्राहाम, इसहाक आणि याकोब यांच्या देवा. तूच इस्राएलचा देव आहेस हे तू आता सिद्ध करून दाखवावेस अशी माझी तुला विनंती आहे. हे सर्व तूच माझ्याकडून करवून घेतलेस हे यांना कळू दे. मी तुझा सेवक आहे हेही कळू दे. हे परमेश्वरा, माझ्या विनवणीकडे लक्ष दे. तूच खरा परमेश्वर देव आहेस हे यांना दाखव. म्हणजे तू त्यांना पुन्हा स्वतः जवळ घेत आहेस हे त्यांना पटेल. तेव्हा परमेश्वराने अग्नी पाठवला. यज्ञ, लाकडे, दगड, वेदीभोवतीची जमीन हे सर्व पेटले. भोवतीच्या चरातले पाणी सुद्धा त्या अग्नीने सुकून गेले. सर्वांच्या देखतच हे घडले. तेव्हा लोकांनी जमिनीवर पालथे होऊन परमेश्वर हाच देव आहे, परमेश्वर हाच देव आहे असे म्हटले. एलीया मग अहाब राजाला म्हणाला, जा, आता तू तुझे खाणेपिणे उरकून घे कारण खूप जोराचा पाऊस पडणार आहे. आणि परमेश्वराचा हात एलीयावर होता. स्तोत्रसंहिता. परमेश्वरा, अगदी सुरुवातीपासून तुझे सर्व शब्द विश्वसनीय होते आणि तुझे चांगले नियम सदैव राहतील. फिलिप्पैकरांस. प्रभूमध्ये नेहमी आनंद करा. आणि मी पुन्हा म्हणतो, आनंद करा. मी पुन्हा म्हणेन, आनंद करा. तुमची सौम्यता सर्व लोकांना समजावी. प्रभू जवळ आहे. कशाचीही काळजी करू नका. तर प्रत्येक परिस्थितीत प्रार्थना आणि विनंत्या उपकार मानून तुमच्या विनंत्या देवाला कळवा.
जी शांती देवापासून येते, जी शांती सर्व मानवी समजबुद्धीच्या पलीकडे आहे, ती तुमचे अंतःकरण व मन ख्रिस्त येशूमध्ये सुरक्षित ठेवील. शेवटी, बंधूंनो, जे काही सत्य आहे, जे काही उदात्त आहे, जे काही योग्य आहे, जे काही शुद्ध आहे, जे काही सुंदर आहे, जे काही प्रशंसनीय आहे, जर सद्गुण आहे, आणि जर काही स्तुती आहे, या गोष्टींनी तुमची मने भरून टाका. जे काही तुम्ही शिकला आहात, जे तुम्हाला मिळाले आहे व जे माझ्याकडून ऐकले आहे आणि जे मी करताना तुम्ही पाहिले आहे, त्या गोष्टी करीत राहा. आणि देव जो शांतीचा उगम आहे तो तुमच्याबरोबर राहील. योहान. माझ्या प्रिय मित्रा, जसे आध्यात्मिक जीवनात तुझे चांगले चालले आहे हे मला माहीत आहे तसेच इतर बाबतीतही तुझे चांगले चालावे आणि तुझे आरोग्य चांगले असावे अशी मी प्रार्थना करतो. जेव्हा काही बंधू आले आणि सत्यात तू सातत्याने कसे चालतोस याविषयी त्यांनी साक्ष दिली आणि तू सत्याविषयीच्या विश्वासूपणाबद्दल मला सांगितले तेव्हा मला फार आनंद झाला. माझी मुले सत्यात चालतात हे ऐकून जितका आनंद मला होतो तितका कशानेही होत नाही. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. विचारवंतांची वेळ आली आहे. सिद्धांत आणि काल सन्मानित व्यवस्थांपासून स्वतंत्र सत्य मानवतेच्या प्रवेशद्वारावर ठोठावत आहे. भूतकाळातील समाधान आणि भौतिकवादाची थंड परंपरा कोसळत आहे. देवाचे अज्ञान आता श्रद्धेची पायरी राहिलेली नाही. आज्ञाधारकतेची एकमेव हमी म्हणजे ज्याला योग्यरित्या जाणून घेणे म्हणजे शाश्वत जीवन. जरी साम्राज्ये पडली तरी प्रभू सदैव राज्य करेल. रोग तसेच पापाच्या उपचारात सत्याच्या सामर्थ्याचा लेखकाने शोध लावल्यापासून, तिची व्यवस्था पूर्णपणे तपासली गेली आहे आणि ती कमी आढळली नाही. परंतु ख्रिश्चन विज्ञानाच्या उंचीवर पोहोचण्यासाठी, मनुष्याने त्याच्या दैवी तत्त्वाच्या आज्ञाधारकतेने जगले पाहिजे. या विज्ञानाची पूर्ण शक्ती विकसित करण्यासाठी, भौतिक ज्ञानाचे विसंगती आध्यात्मिक ज्ञानाच्या सुसंवादाला बळी पडल्या पाहिजेत. जसे संगीताचे विज्ञान खोटे स्वर दुरुस्त करते आणि आवाजाला गोड सुसंवाद देते. ख्रिश्चन विज्ञान सत्य आणि त्याचे श्रेष्ठत्व, वैश्विक सुसंवाद, देवाचे संपूर्णत्व, चांगले आणि वाईटाचे शून्यत्व प्रकाशात आणते.
भौतिक गोष्टींच्या भावनेवर आधारित असलेले हे अज्ञान आणि खोटे श्रद्धा आहे, जे आध्यात्मिक सौंदर्य आणि चांगुलपणा लपवते. हे समजून घेत, पौल म्हणाला, मृत्यू, ना जीवन, ना वर्तमानातील गोष्टी, ना येणाऱ्या गोष्टी, ना उंची, ना खोली, ना इतर कोणताही प्राणी, आपल्याला देवाच्या प्रेमापासून वेगळे करू शकणार नाही. हा ख्रिश्चन विज्ञानाचा सिद्धांत आहे. दैवी प्रेम त्याच्या प्रकटीकरणापासून किंवा वस्तूपासून वंचित ठेवता येत नाही. आनंदाचे दुःखात रूपांतर करता येत नाही, कारण दुःख आनंदाचा स्वामी नाही. ते चांगले कधीही वाईट निर्माण करू शकत नाही. ते पदार्थ कधीही मन निर्माण करू शकत नाही किंवा जीवनाचा परिणाम मृत्यूमध्ये होतो. परिपूर्ण मनुष्य, देवाच्या नियंत्रणाखाली, त्याचे परिपूर्ण तत्व पापरहित आणि शाश्वत आहे. सुसंवाद त्याच्या तत्वाद्वारे निर्माण होतो, त्याच्याद्वारे नियंत्रित केला जातो आणि त्याच्यासोबत राहतो. दैवी तत्व हे माणसाचे जीवन आहे. म्हणून, माणसाचा आनंद भौतिक इंद्रियांच्या ताब्यात नाही. सत्य चुकीने दूषित होत नाही. माणसातील सुसंवाद संगीताइतकाच सुंदर आहे आणि मतभेद अनैसर्गिक, अवास्तव आहे. जेव्हा ख्रिश्चन विज्ञानाचे अंतिम भौतिक आणि नैतिक परिणाम पूर्णपणे समजतील, तेव्हा सत्य आणि चूक, समज आणि विश्वास, विज्ञान आणि भौतिक अर्थ यांच्यातील संघर्ष, ज्याचे पूर्वसूचना संदेष्ट्यांनी दिली होती आणि येशूने दिली होती, थांबेल आणि आध्यात्मिक सुसंवाद राज्य करेल. ढग साफ होईपर्यंत आणि गोंधळ दूरवर नाहीसा होईपर्यंत त्रुटीच्या विजा आणि गडगडाट फुटू शकतात आणि चमकू शकतात. मग देवत्वाचे पावसाचे थेंब पृथ्वीला ताजेतवाने करतात, जसे सेंट पॉल म्हणतात. म्हणून देवाच्या लोकांसाठी विश्रांती शिल्लक आहे, आत्म्याचे. ख्रिश्चन विज्ञानाच्या मंदिरातील मुख्य दगड खालील विधानांमध्ये आढळतात. जीवन देव आहे, चांगले आहे, वाईट नाही, आत्मा पापरहित आहे, शरीरात आढळत नाही, तो आत्मा भौतिक नाही आणि होऊ शकत नाही. जीवन मृत्यूच्या अधीन नाही, आध्यात्मिक खऱ्या माणसाला जन्म नाही, भौतिक जीवन नाही आणि मृत्यू नाही. शाश्वत सत्य नश्वर आणि चुकीतून शिकलेल्या गोष्टी नष्ट करते आणि देवाचे मूल म्हणून माणसाचे खरे अस्तित्व प्रकाशात येते. सिद्ध झालेले सत्य म्हणजे अनंतकाळचे जीवन.
ख्रिश्चन शास्त्रात, सत्याचा नकार घातक आहे, तर सत्याची आणि त्याने आपल्यासाठी काय केले आहे याची न्याय्य पावती ही एक प्रभावी मदत आहे. जर अभिमान, अंधश्रद्धा किंवा कोणतीही चूक मिळालेल्या फायद्यांची प्रामाणिक ओळख रोखत असेल, तर ते आजारी व्यक्तीच्या पुनर्प्राप्ती आणि विद्यार्थ्याच्या यशात अडथळा ठरेल. ख्रिश्चन विज्ञान सत्याचा विजय जलद गतीने दाखवते. भौतिक ज्ञानाचे सर्व पुरावे आणि भौतिक ज्ञानापासून मिळवलेले सर्व ज्ञान विज्ञानाला, सर्व गोष्टींच्या अमर सत्याला समर्पित केले पाहिजे. सत्य हे चुकीने दूषित होऊ शकत नाही. सत्य हे खरे आहे या विधानात सहसंबंधित विधान समाविष्ट आहे, की चूक, सत्याची विसंगती, अवास्तव आहे. सत्य आणि चूक यांच्यातील गृहीतक युद्ध म्हणजे केवळ आध्यात्मिक इंद्रियांच्या पुराव्यांमधील आणि भौतिक इंद्रियांच्या साक्षीमधील मानसिक संघर्ष आहे आणि आत्मा आणि देह यांच्यातील हे युद्ध दैवी प्रेमावरील विश्वास आणि समजुतीद्वारे सर्व प्रश्नांचे निराकरण करेल. काही लोक सत्याच्या स्पर्शाला हळूहळू बळी पडतात. संघर्षाशिवाय फार कमी लोक हार मानतात आणि बरेच जण आपण हार मानली आहे हे मान्य करण्यास कचरतात. परंतु जोपर्यंत ही कबुली दिली जात नाही तोपर्यंत वाईट चांगल्यापेक्षा जास्त अभिमान बाळगेल. ख्रिश्चन शास्त्रज्ञाने वाईट, रोग आणि मृत्यू कमी करण्यासाठी नोंदणी केली आहे. आणि तो त्यांचे शून्यता आणि देवाचे सर्वस्व किंवा चांगले समजून घेऊन त्यांच्यावर मात करेल. त्याच्यासाठी आजारपण पापापेक्षा कमी मोह नाही आणि तो देवाची त्यांच्यावर असलेली शक्ती समजून घेऊन त्या दोघांनाही बरे करतो. ख्रिश्चन शास्त्रज्ञाला माहीत आहे की त्या विश्वासाच्या चुका आहेत, ज्या सत्य नष्ट करू शकते आणि करेल. जेव्हा आपण देवाची धीराने वाट पाहतो आणि सत्याचा योग्य मार्गाने शोध घेतो, तेव्हा तो आपला मार्ग दाखवतो. अपूर्ण मानव आध्यात्मिक परिपूर्णतेचा शेवट हळूहळू समजून घेतात. परंतु योग्यरित्या सुरुवात करणे आणि अस्तित्वाच्या महान समस्येचे प्रदर्शन करण्याचा संघर्ष चालू ठेवणे हे बरेच काही करत आहे. ख्रिश्चन विज्ञानाच्या दाव्यांचे समर्थन करताना मी असंभवनीय काहीही विचारत नाही. परंतु ही शिकवण युगाच्या आगाऊ असल्याने, आपण त्याच्या आध्यात्मिक उन्नतीची आपली गरज नाकारू नये. विज्ञान आणि ख्रिश्चन धर्माद्वारे मानवजात सुधारेल. वंशाच्या उन्नतीची आवश्यकता ही मन हे करू शकते या वस्तुस्थितीची जनक आहे.
कारण मन अशुद्धतेऐवजी शुद्धता, कमकुवतपणाऐवजी शक्ती आणि रोगाऐवजी आरोग्य देऊ शकते. सत्य संपूर्ण व्यवस्थेत एक परिवर्तनकारी आहे आणि ते सर्व काही संपूर्ण बनवू शकते. जर तुम्ही सत्याच्या सतत उत्तेजित पण निरोगी पाण्यावर तुमची भूम सोडली तर तुम्हाला वादळांचा सामना करावा लागेल. तुमच्या चांगल्या गोष्टींची निंदा केली जाईल. हा क्रॉस आहे. तो उचला आणि सहन करा. कारण त्याद्वारे तुम्ही जिंकता आणि मुकुट धारण करता. पृथ्वीवरील यात्रेकरू, तुमचे घर स्वर्ग आहे. अनोळखी, तुम्ही देवाचे पाहुणे आहात. सत्याचा नेहमीच विजय होतो. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.